नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आजचा व्हिडिओ मी हा टाकणारच नव्हती. तुम्ही म्हणाल ताई कुठे चालल्यात आणि त्याचाच व्हिडिओ करून टाकला आहे. पण मी एक छान असा निर्धार मनात घेऊन प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि पुढे जाऊन तुम्ही हा माझा प्रवास पाहणारच आहे. मी तुमच्यापासून काहीच लपवून ठेवणार नाही. मी जे जे करते, म्हणजे माझ्या चॅनलचं नावच मी ठेवलेलं आहे Life with Surekha. सुरेखाच्या आयुष्यामध्ये जे जे घडतं ते मी त्या चॅनलमध्ये दाखवत असते. तर ही छोटीशी ॲडमध्ये टाकलेली आहे, याच्यावरून तुम्ही समजून जा की ताई नक्की काय करणार आहेत म्हणून. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नंतर देखील सांगणार आहे. बाहेरून आली, घरामध्ये भरपूर काम पडलं होतं म्हणून साधाचा स्वयंपाक केला, भात केलं, अख्ख्या मसूरची बटाटा टाकून आमटी केली, भेंड्याची भाजी केली आणि छान अशी दूध घरामध्ये शिल्लक होतं म्हणून बासुंदी केली. छोटासा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, सगळ्यांनी जेवायला या. पुढे जाऊन मी माझ्या या व्हिडिओचा सविस्तर मोठा व्हिडिओ करणारच आहे आणि मग तुम्हाला देखील बरं वाटेल की ताईंनी खूप छान कामाची सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.